आजची थाळी अगदी पटकन होणारी आणि त्याचबरोबर श्रावण सोमवार विशेष आहे. कांदा लसूण विरहित आणि त्याचबरोबर 1.5 तासात ही थाळी तुम्ही करू शकता. अगदी मस्त असे हे पदार्थ आहेत. उपवास सोडण्यासाठी अगदी साधी सोपी थाळी आहे, पटकन तुम्ही करू शकता. आणि त्याचबरोबर मेनू कसा ठरवायचा, नियोजन कसा करायचा म्हणजे पटकन स्वयंपाक होतो ते या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर यासाठी इथे मी पहिल्यांदा कुकर लावून घेत आहे. कुकर जर पहिल्यांदा लावून घेतलं की आपल्याला दुसरे कामे पटकन सुचतात, म्हणजे गॅसवर कुकर चालू असतो आणि बाकीचे आपण भाजीला फोडणी देणे आणि त्याचबरोबर कणिक वगैरे मळून घेणे ते करू शकता. तर इथे मी 2.5 वाटी तांदूळ आणि 1 वाटीभर इतकं डाळ घेतलेलं आहे. तुम्हाला जितकं स्वयंपाक करायचं त्यानुसार तुम्ही डाळ आणि तांदळाचं प्रमाण घेऊ शकता. स्वच्छ धुवून कुकरला लावून घेतलेलं आहे. आता 4 शिट्ट्या करून घेऊया. आजच्या थाळीतला गोड पदार्थ आहे मस्त मुगाच्या डाळीचा शिरा, न भिजवता आणि पटकन होणारा. तर इथे मी घेतलेला आहे साधारण एक कपभर इतकं मुगाची डाळ. आता हे मुगाची डाळ ओल्या कापडाने स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरला या पद्धतीने रवाळ असं फिरवून घेतलेलं आहे. आता त्याचबरोबर आता कढईमध्ये इथे मी साधारण एक अर्धा कप इतकं तूप टाकून घेतलेलं आहे. तूप टाकल्यानंतर आता जे मिक्सरला फिरवलेलं रवाळ असं मुगाची डाळ आहे ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर हे मुगाचं जे रवा आहे छान असं परतून घ्यायचं, कुठेही करपू द्यायचं नाही, कमी गॅसवर परतून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण रव्याचा शिरा वगैरे करतो त्याच पद्धतीने. भिजवून केलं तरीही चालतो, पण जास्त वेळ जातो त्या शिरा करण्यासाठी. या पद्धतीने पटकन होणारा हा शिरा आहे कमी मेहनतीमध्ये. अगदी छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. सुरुवातीला तूप शोषून घेतो आणि जसजसं हे छान भाजलं जातो तसतसं तूप बाजूला सुटलं, रंग चेंज झालं आणि घरभर सुगंध पसरलं की समजायचं की आपला शिरा छान भाजला गेलेला आहे. त्यावेळेस 2 कप पाणी टाकून छान व्यवस्थित मिक्स करायचं. 1 कप डाळ घेतल्या तर 2 कप पाणी घ्यायचं आणि छान व्यवस्थित मिक्स केलं, छान पाणी शोषून घेतलं की त्यावेळेस आपल्याला यामध्ये साखर टाकायचं आहे. तर 1 कप आपण मुगाची डाळ घेतलेली होती तेवढीच साखर इथे मी टाकून घेतलेलं आहे. साखर व्यवस्थित मिक्स करायचं, झाकण लावून एक 2 ते 3 मिनिटांसाठी वाफून घ्यायचं. छान असं दणदणीत वाफ आलं की यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकायचे. तर इथे मी काजू, बदाम, किशमिश, मगजबी आणि देवडांगऱ्याच्या बिया म्हणजेच पंपकिन सीड टाकून घेतलेलं आहे. हे सगळं तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. या ठिकाणी आता ड्रायफ्रूट टाकून सगळं मिक्स केलं की 1 चमचा वरतून तूप टाकून घेतलेलं आहे. म्हणजे छान मस्त शिऱ्याला असा चकाकी येतो आणि छान असं खायलाही मस्त खमंग असा शिरा तयार होतो. एकदा या पद्धतीने पटकन होणारा कमी मेहनतीमधला शिरा करून पहा. त्याचबरोबर आता ताटामधला दुसरा पदार्थ पाहूया, तो म्हणजे कुरकुरीत तोंडली, आंध्रा स्टाईल तोंडली आहे. तर यासाठी इथे मी साधारण पाव किलो तोंडली स्वच्छ धुवून पुसून मधोमध 4 काप करून घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर यामध्ये साधारण पाव कप तांदळाचं पीठ, पाव कप बेसन पीठ टाकून घेतलेले आहे. तांदळाच्या पिठीमध्ये हलकंसं हळद मिक्स झालेली होती, त्यामुळे पिवळसर दिसत आहे. 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि एक अर्धा चमचा चाट मसाला, चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर 2 चमचे लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. एक 4 ते 5 चमचे पाणी टाकून घ्यायचं. हलकंसं पाण्याचा हात लावलं की हे सगळं छान पिठं मसाले व्यवस्थित याला कोटिंग होतात. इथे आपलं हे कुरकुरीत तोंडलीचं मिश्रण तयार झालेलं आहे. छान तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला हे तोंडली सोडायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हाताने या पद्धतीने मोकळसर करत सोडायचं आहे, म्हणजे छान असं व्यवस्थित हे कुरकुरीत तोंडली तयार होतात. मध्यम गॅसवर छान लालसर होईपर्यंत आलटपालट करून तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त असे आपले तोंडली तयार झालेले आहेत. साऊथ इंडियन मध्ये जेव्हा तुम्ही लग्नपंक्तीत वगैरे जाताल तर त्या ठिकाणी बऱ्याच वेळेस हे लग्नपंक्तीत सुद्धा वाढल्या जातात. पद्धतीची कुरकुरीत तोंडली एकदा नक्की ट्राय करून पहा. आता पाहूया मस्त अशी भरली भेंडी. तर त्यासाठी इथे मी 200 ग्राम भेंडी स्वच्छ धुवून पुसून त्याचे 2 काप करून मधोमध चीर दिलेला आहे. आता भरल्या भेंडीच्या मिश्रणासाठी इथे मी अर्धा कप शेंगदाण्याचा कूट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा इथे मी घेतलेला आहे भाजलेल्या जिऱ्याची पूड, थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. सोबतच 2 चमचे लिंबाचा रस सुद्धा घेतलेला आहे. आता त्याचबरोबर इथे मी 2 चमचे तेल सुद्धा टाकून घेतलेलं आहे. याचबरोबर इथे मी मसाला टाकायचा विसरलेले होतं, तर अर्धा चमचा मसाला सुद्धा टाकून घेतलेला आहे. थोडंसं पाण्याचा हात लावून हे मिश्रण ओलसर करून घेतलेलं आहे. आता तयार करून घेतलेलं मिश्रण भेंडीमध्ये व्यवस्थित आपल्याला भरून घ्यायचं आहे. या पद्धतीने ठिकाणी हे भेंडी या पद्धतीने सगळी भरून घेतलेली आहे. तर आपल्या मुगाच्या डाळीचा शिरा आणि कुरकुरीत तोंडली होईपर्यंत आपले कुकरच्या शिट्ट्या झालेलं होतं. आता कुकर खाली थंड करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण भाजीला फोडणी देऊया. तर इथे मी पॅनमध्ये 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि त्याचबरोबर तयार करून घेतलेली जी भेंडी आहे यामध्ये टाकून हलक्या हाताने अर्धा मिनटं परतून घ्यायचं आहे कमी गॅसवर. त्यानंतर झाकण लावून नरम होईपर्यंत वाफून घ्यायचं आहे. एखाद दुसऱ्या मिनिटांनी झाकण काढून परतत राहायचं, जेणेकरून आपली भेंडी करपणार नाही. तर कुकर थंड झालेला आहे आणि भात वरण इथं शिजल्या गेलेला आहे. तर इथे आपला भात तयार झालेला आहे. वरणावरचं आपल्याला पाणी काढून घ्यायचं. थोडंसं वरणावर जास्तीचं पाणी टाकलेलं होतं, कारण हे पुन्हा परत आपल्याला फोडणीच्या वरणामध्ये वापरता येतो. थोडंसं मीठ हळद टाकून घोटून घेतलेलं आहे. फोडणीचं वरण करण्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारण एक 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या मधोमध कट करून घेतलेल्या यामध्ये टाकलेल्या आहे. कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. सगळं छान परतून घ्यायचं. त्यानंतर शिजून घेतलेल्या साध्या वरणापैकी इथे मी साधारण 2.5 वाटी इतकं वरण टाकून घेतलेलं आहे आणि जे वरणावरचं पाणी होतं ते टाकून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर पाव चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद यामध्ये टाकून घेतलेला आहे. पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर वरण घोटते वेळेस मीठ वगैरे टाकलेलं होतं म्हणून आपल्याला बेतानीच टाकायचं आहे. इथे साध्या वरणाला मस्त फोडणी बसलेली आहे. थोडंसं लिंबाचा रस यामध्ये टाकून घ्यायचा. मस्त असं आपलं साधं वरण मस्त चटपटीत वरण तयार झालेलं आहे. वरण होईपर्यंत इथे आपली भेंडीसुद्धा तयार झालेली आहे. नरम असं वाफल्या गेलेली आहे. भेंडी तयार झालेली आहे. आता कुरकुरीत जे आपण तोंडली केलेली होती त्यावर थोडंसं चाट मसाला टाकायचा. मस्त कुरकुरीत तोंडली तयार झालेली आहे. आता ताटातला दुसरा चटपटीत पदार्थ पाहूया, तो म्हणजे लेमन राईस. तर इथे मी पॅनमध्ये 4 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, मुठभर शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं. 2 चमचे चणा डाळ यामध्ये टाकून घ्यायचं. 3 ते 4 हिरव्या मिरच्या मधोमध कट करून टाकायचा, म्हणजे त्याचा तिखटपणा मस्त भाताला येतो. त्याचबरोबर 3 ते 4 इथे मी कढीपत्त्याची पानं तोडून टाकलेली आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर भातात उतरतो. सोबतच इथे मी टाकत आहे पाव चमचा हिंग आणि त्याचबरोबर अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा इथे मी धने पावडर टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा भाजलेले जिरेचे पूड टाकून घेतलेले आहे. यापेक्षा कुठलेही मसाले यामध्ये टाकत नाही. तर या बरेच जण यामध्ये धने पावडर, जिरे पावडरसुद्धा टाकत नाही, तुमच्या आवडीनुसार. हिंग मात्र अवश्य टाका. त्याचबरोबर मी भात थोडंसं थंड करायला ठेवलेलं होतं, तर मी भात शिजवून घेते वेळेस थोडंसं मोकळा शिजवलेला होता. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता भात या फोडणीमध्ये छान व्यवस्थित परतून घ्यायचं. मोठ्या गॅसवर अर्ध्या मिनिटासाठी परतून घेतलं की छान चुरचुरीत आवाज येईपर्यंत मस्त खमंग परतलं की चवीला छान होतो. झाकण लावून एखाद मिनटं वाफून घ्यायचा. एक लिंबाचा रस यामध्ये छान पिळून टाकायचं, म्हणजे त्याचा फ्लेवर उतरतो. एक वाफ दिलं की नंतरच लिंबाचा रस टाकायचा, म्हणजे स्वाद टिकून राहतो. आणि त्याचबरोबर भरपूर कोथिंबीर टाकलं की आपलं इथं लेमन राईस तयार. ताट वाढून घेऊया. मस्त सागर संगीत स्वयंपाक झालेला आहे. साधाच पण पोटभरीचा हा स्वयंपाक तुम्हाला नक्कीच आवडेल आणि त्याचबरोबर करायला सोपा आहे आणि खमंग आहे शिवाय आणि सगळ्याला येईल असा प्रकार आहे. तर या पद्धतीने या सोमवारी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. साध्या सोप्या प्रकारची ही थाळी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. तर इथे मी या व्हिडिओमध्ये चपाती वगैरे करून दाखवलेलं नाही, कारण आधी मी 2 व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये चपातीचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर या ठिकाणी मस्त असं आपलं ताट तयार झालेलं आहे. वरतून तुपाची धार, आणखीन काय पाहिजे? मस्त पोटभरीचा हा स्वयंपाक तयार झालेला आहे. असं नियोजन करून करा, म्हणजे कमी वेळात तुमचं ताट नक्कीच तयार होईल. तर साधा सोपा स्वयंपाक तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या मस्त रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया.